जय श्रीराम. नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय समरलिखित कादंबरी उर्मिला, एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. वाचूयात भाग 36वा. लंकेमध्ये सर्वत्र भीतीचे वातावरण होते, कारण इंद्रजिताच्या प्रहारामुळे घायाळ झालेले श्रीराम आणि लक्ष्मण पुन्हा युद्ध करण्याकरता सज्ज झाले होते. एका रात्रीत हा चमत्कार घडला कसा याचा उलगडा राक्षसांना काही केल्या होत नव्हता. आता श्रीराम आणि रावणाचे युद्ध होणार हे जवळपास निश्चित होते. तत्पूर्वी इंद्रजिताला पराभूत करणे गरजेचे होते. या कठीण प्रसंगी रावणाचा भाऊ विभीषण श्रीरामांच्या मदतीला धावून आला. त्याने इंद्रजिताबाबत गोपनीय माहिती श्रीराम आणि लक्ष्मणांना सांगितली. इंद्रजित युद्धापूर्वी कुठे यज्ञ करतो, कुठे अस्त्रशस्त्र सिद्ध करतो आणि राक्षसांच्या युद्धशैलीचा कसा अवलंब करतो याबाबत सर्व काही ज्ञात होताच लक्ष्मण विभीषणासह इंद्रजिताचा वध करण्याकरता निघाला. एका गुप्त ठिकाणी यज्ञ करणाऱ्या इंद्रजिताला ललकारून लक्ष्मणाने युद्ध सुरू केले. मृत्यूला पराभूत करून समोर आलेला लक्ष्मण निश्चितच आपला वध करेल हे इंद्रजिताने जाणले. त्याच्या पराभवासोबतच लंकेचा पराभवही निश्चित आहे हे तो जाणून होता. त्यामुळे त्याने रागाच्या भरात विभीषणाला दूषण देण्यास सुरुवात केली. अनेक प्रकारचे अपशब्द वापरून विभीषणाला त्याच्या कृत्याबाबत वाईट वाटेल या हेतूने फटकारले. मात्र विभीषण तितकेच शांत होते. सत्याच्या आणि धर्माच्या बाजूने लढण्यात विभीषणाला काहीच कमीपणा वाटत नव्हता. लक्ष्मणाने पुन्हा इंद्रजिताला ललकारले व विभीषणासोबत वायफळ संवाद न करण्याची सूचना दिली. लक्ष्मणाचा शाब्दिक प्रतिहल्ला इंद्रजिताला पचवता आला नाही व तो दिसेल ते शस्त्र लक्ष्मणावर टाकू लागला. इंद्रजिताचे प्रत्येक शस्त्र निकामी ठरले. इंद्रजित लक्ष्मणाच्या हातून मारला गेला. ही विजय वार्ता किष्किंधेच्या शिबिरात सर्वत्र पसरली. मात्र तिकडे उर्मिलेला तिच्या पतीचा जय झाला की पराजय याची वार्ता सांगणारे कोणीच नव्हते. तिला थेट अंतिम निकाल कळणार होता. श्रीरामांच्या पराक्रमामुळे घाबरलेल्या रावणाने त्याच्या इभ्रतीला न शोभणारे अनेक भ्याड प्रकार केले. एकेकाळी असंख्य राजांना जिंकणाऱ्या आणि साक्षात इंद्रावरही वचक ठेवणाऱ्या रावणाने श्रीरामांचा पराभव करता येणार नाही या विचाराने एका स्त्रीचे लपून अपहरण केले. इथेच रावणाचा भित्रेपणा सिद्ध झाला होता. पुढे युद्धामध्येही श्रीरामांना मारता येणार नाही हे जाणल्यावर रावणाने श्रीरामांचे खोटे कृत्रिम मस्तक तयार करून सीतेला दाखवले व श्रीरामांचा पराभव झाल्याचे सांगितले. सीता या मायावी प्रकारामुळे खचली नाही. तिचा श्रीरामांच्या पराक्रमावर अपूर्व विश्वास होता. रावणाने सीतेचे कृत्रिम मस्तक तयार करून रामांना दाखवले. विभीषण रावणाला जवळून ओळखत असल्याने त्याने रावणाची ही मायाही ओळखली व श्रीरामांना सावध केले. एकूणच पराभव टाळण्याकरता रावणाने शक्य तितके प्रयत्न केले. मात्र पापामुळे कलंकित झालेल्या वस्त्राला शतदा धुतले तरी ते पुण्याप्रमाणे स्वच्छ दिसू शकत नाही. त्याचप्रमाणे रावणाने असे कितीही क्षुल्लक प्रयत्न केले तरी तो स्वतःच्या पापांना झाकू शकत नव्हता. रावणाकडे क्षमा याचना करून सत्ता वाचवण्याचा एकच मार्ग शिल्लक होता. मात्र यावेळी त्याला त्याचा स्वाभिमान आठवला. परस्त्रीचे हरण करताना त्याला स्वाभिमान अथवा संस्कार आठवले नाहीत. ज्याकरता सीतेने, उर्मिलेने, मांडवीने, श्रुतकीर्तीने, भरतांनी, शत्रुघ्नाने, लक्ष्मणाने, दशरथांनी, जनकांनी, अयोध्येच्या राजमातांनी आणि किष्किंधेच्या असंख्य वीरांनी अपूर्व त्याग केला, तो क्षण आता जवळ आला होता. ज्याकरता श्रीरामांचा जन्म झाला ते कार्य आता घडणार होते. ज्या कारणाकरता गंधर्व आणि देवतांनी महाविष्णू समोर लोटांगण घालून पृथ्वीवर अवतरण्याची विनंती केली होती ते आता पूर्ण होणार होते. ज्या अंतिम ध्येयाकरता रामायणाची रचना करण्यात आली ते आता दृष्टीपथात होते. वृद्ध रावणाला शस्त्र घेऊन रणभूमीवर यावेच लागले. श्रीराम कुणी सामान्य पुरुष नाहीत हे त्याला समजले होते. मात्र अहंकारापोटी रावणाने माघार न घेता रणभूमीवर जाण्याचा निश्चय केला. रावणाची पत्नी मंदोदरी शेवटच्या क्षणापर्यंत त्याला समजावत राहिली. मात्र रावणाने तिचे ऐकले नाही. वासनेने अंध झालेल्या रावणाला साक्षात महाविष्णूंचा अवतार जाणता आला नाही. त्याच्या अंतःकरणात साधनेपेक्षा वासनेचे विचार अधिक बळावले. वासनेच्या विचाराने त्याची सर्व साधना व्यर्थ झाली.
रावणाला आपला मृत्यू होणार आहे हे ठाऊक होते, तरीही तो श्रीरामांसोबत लढण्यासाठी निघाला. श्रीराम रावणाचे निर्णायक युद्ध सुरू होताच आकाशात देवताही ते युद्ध पाहण्यासाठी जमल्या. पहिल्या दिवशी रावणाची सरशी झाली. रावणाच्या प्रहाराने लक्ष्मण घायाळ झाला. मात्र श्रीरामांनी त्वरित रावणावर प्रतिहल्ला केला. दिवसाच्या शेवटी रावणाला निशस्त्र आणि अपमानित होऊन राजप्रासादात परतावे लागले. रावणाला श्रीराम कुणी सामान्य पुरुष नाहीत याची पुन्हा पुन्हा जाणीव होत असे. मात्र त्याचा अहंकार युद्ध सुरू ठेवण्यास रावणाला भाग पाडत होते. विमानाचा उपयोग केल्याने रावणाची बाजू वरचढ ठरत असे. जमिनीवरून विमानातल्या रावणावर बाण फेकणे कठीण होते. श्रीरामांना विमानाची आवश्यकता असल्याचे पाहून प्रत्यक्ष इंद्राने एका सारथ्यासह विमान पाठवले व श्रीरामांना त्याचा वापर करण्याची विनंती केली. इंद्राच्या प्रवेशासह या युद्धाचे स्वरूप केवळ राक्षस विरुद्ध वानर या स्वरूपाचे न राहता राक्षस विरुद्ध देव आणि वानर असे झाले. देवांना रावणाने आणि त्याच्या पुत्राने कित्येकदा पराभूत केले होते. इंद्रांनाही स्वर्ग सोडून लोकांमध्ये लपावे लागले होते. त्यामुळे देवांचे राक्षसांसोबत शत्रुत्व असल्याने देवांनी श्रीरामांना सहाय्य करणे स्वाभाविकच होते. कारण रावणाचा अंत होताच देवही भयमुक्त होणार होते. इंद्राच्या विमानात बसून श्रीरामांनी आकाशात उड्डाण घेताच त्यांचे रावणासोबत भीषण युद्ध सुरू झाले. किष्किंधेच्या आणि लंकेच्या सर्व सैनिकांना, वैद्य, नागरिक, कलावंत आणि वृद्ध हे सारे सारे ते निर्णायक युद्ध बघतच राहिले. या युद्धाचा निकाल लागल्यावर कुणालाही खड्ग चालवण्याची आवश्यकता राहणार नव्हती. त्यामुळे जमिनीवरील सैनिक शस्त्र टाकून आकाशातील युद्ध बघू लागले. मात्र हे युद्ध एक नव्हे, दोन नव्हे, तर तब्बल 7 दिवस चालले. दोघांनी त्यांची सर्व शक्ती पणाला लावली. प्रत्येक वेळी श्रीरामच रावणाचा पराभव करत होते. इंद्राच्या विमानाचे सारथ्य करणाऱ्या मातलीने श्रीरामांना एक महत्त्वपूर्ण बारकावा सांगितला. श्रीराम केवळ रावणाने सोडलेल्या अस्त्रांचा नाश करणारी अस्त्रे सोडून बचावात्मक युद्ध खेळत आहेत व त्यांनी आता ब्रह्मास्त्राचा प्रयोग करायला हवा असे मातलीने सांगताच श्रीरामांना ब्रह्मास्त्राची आठवण झाली.
एव्हाना रावणाकडची सर्व प्रमुख अस्त्रशस्त्रे संपली होती. श्रीरामांनी ब्रह्मास्त्राचे स्मरण केले. त्या अस्त्राच्या भयंकर आवाजानेच पृथ्वीवरील सर्व पशु आणि माणसे रणभूमीपासून दूर पळू लागली. ब्रह्मास्त्रातून बाहेर पडणाऱ्या प्रचंड अग्नीमुळे परिसरातील सर्व काही नष्ट होत असे. श्रीरामांनी शेवटी ब्रह्मास्त्र सोडले. रावणाचे विमान उद्ध्वस्त झालेच, शिवाय रावणही मारला गेला. सर्वत्र विजयोत्सव सुरू झाला. किष्किंधेच्या सैन्याने एकच जल्लोष केला. श्रीरामांच्या नावाचा जय जयकार सुरू झाला. मात्र मात्र श्रीरामांच्या गोटातील एका योद्ध्याच्या डोळ्यात अश्रू होते. तो होता रावणाचा भाऊ विभीषण. आपणच रावणाच्या हत्येला कारणीभूत झालो आहोत असे विभीषणाला वाटू लागले. बंधू हत्येचे पातक आपल्या मस्तकी लागले आहे अशी त्याची समजूत झाली. मात्र श्रीरामांनी त्याला समजावले व रावणाच्या मृतदेहावर अंतिम संस्कार करण्याची सूचना दिली. रावणाच्या मृतदेहावर अंतिम संस्कार झाल्यावर किष्किंधेची सेना अधिकच उत्साहाने विजय साजरा करू लागली. श्रीरामांच्या आज्ञेनुसार विभीषणच लंकेचा नवा राजा असेल हे निश्चित असल्याने लंकेमध्येही असंतोष नव्हता. राक्षस वंशाचाच पुरुष लंकेचे राज्य पुढे चालवणार होता. आता ज्या ध्येयासाठी हे युद्ध झाले ते ध्येय पूर्ण झाले, ते म्हणजे श्रीराम आणि सीतेचे मिलन. मात्र युद्ध संपल्यावर श्रीरामांनी एक वेगळीच भूमिका घेतल्याने सर्व आश्चर्यचकित झाले. श्रीराम सीतेचा स्वीकार करण्यास तयार नव्हते. होय, सीतेने तिचे पावित्र्य सिद्ध करण्याचा खूप प्रयत्न केला. मात्र शेवटी प्रत्यक्ष ब्रह्मदेव आणि अग्निदेव यांना मध्यस्थी करावी लागली व सीतेला देवतांकडून पावित्र्याचे प्रमाणपत्र घ्यावे लागले. मात्र श्रीरामांनी अशी भूमिका का घेतली असावी? त्यांचे खरोखर सीतेवर प्रेम नव्हते म्हणून नव्हे. प्रत्यक्ष देवतांनी सीतेचे पावित्र्य प्रमाणित केल्यावर सीतेचा सहर्ष स्वीकार करताना श्रीरामांनी टोकाची भूमिका घेण्यामागचे कारण स्पष्ट केले. श्रीराम म्हणाले, माझ्या मनात केवळ सीतेचीच मूर्ती आहे. हे युद्धही मी तिच्यासाठीच केले आहे. ती पवित्र आहे हे मला ठाऊक होतेच. मात्र ते पावित्र्य देवतांनी सिद्ध केले नसते तर लोकांनी आम्हाला आणि अयोध्येला दूषण दिले असते.
तिला दुर्दैवाने दीर्घकाळ रावणाच्या राज्यात राहावे लागल्याने लोकांचा गैरसमज झाला असता. त्यांनी सीतेकडे चुकीच्या दृष्टीने पाहिले असते. हे मलाही ठाऊक आहे की मैथिली सदैव माझ्या विचारांमध्येच गुंतली असते. मात्र हे आज सिद्ध झाले नसते तर अयोध्येत तिला असंख्य प्रश्नांना सामोरे जावे लागले असते. आता यापुढे तिला कोणतीही परीक्षा देण्याची आवश्यकता नाही. श्रीरामांच्या विवाहाविषयक दृष्टिकोनही अत्यंत समकालीन राजांपेक्षा वेगळा होता, आदर्श होता. इतर राजांप्रमाणे त्यांनी अनेक स्त्रियांसोबत विवाह केला नाही. त्यांनी जन्मभर केवळ सीतेवरच प्रेम केले. एक राजाही एक पत्नीव्रत अत्यंत स्नेहाने पाळू शकतो हे इतिहासाला दाखवले. त्या एक पत्नीव्रताचे पालन करण्याकरता पंचवटी ते लंका असा पायी प्रवास केला व एका राजाला पराभूत करून पत्नीची कैदेतून सुटका केली. ज्याची पत्नी रावणाने पळवली आहे असे केवळ श्रीराम एकटे नव्हते, मात्र रावणासोबत युद्ध करण्याचे बळ अंगी असणारे ते एकटेच नरवीर होते. सीतेला सोडवल्यावर लंकेमध्ये एका वनवासी नराच्या भूमिकेत असताना त्यांनी भविष्यातील राजाच्या भूमिकेचा विचार केला. सीता अयोध्येची महाराणी झाल्यावर तिला कोणत्याही संकटाला सामोरे जाऊ लागू नये याकरता लंकेतच तिचे पावित्र्य सिद्ध केले. त्यांच्या मनात सीतेच्या पावित्र्याविषयी शंका नव्हतीच. उलट सीता सदैव आपलाच विचार करत असेल याबाबत खात्री होती. लंकेमध्ये विभीषणाचा राज्याभिषेक झाला. श्रीरामांच्या वरदहस्ताने झालेला हा दुसरा राज्याभिषेक. मात्र श्रीरामांनी राजसभेतच काय, लंका नगरीतही प्रवेश केला नाही. निरपेक्ष कर्मयोग्याप्रमाणे त्यांनी लंकेचे युद्ध संपताच अयोध्येकडे मार्गस्थ होण्याचा निर्णय घेतला. वनवासाची 14 वर्ष आता संपत आली होती. मात्र श्रीराम अद्याप अयोध्येजवळ पोहोचले नव्हते. लंकेपासून अयोध्येपर्यंत चालत जायचे म्हणजे अनेक मासांचा कालावधी लोटणार. श्रीरामांना, लक्ष्मणाला आणि जानकीला आता अधिक कष्ट होऊ नये म्हणून विभीषणाने पुष्पक विमानातून या तिघांना अयोध्येला नेण्याचे ठरवले. महाराज सुग्रीव आणि हनुमानही सोबत होतेच. तत्पूर्वी रणक्षेत्रीच श्रीरामांनी युद्धामध्ये अपूर्व कामगिरी करणाऱ्या योद्ध्यांचा सत्कार केला. सर्वांचे मनःपूर्वक आभार मानले. श्रीरामांचा आणि किष्किंधेच्या योद्ध्यांचा तसा कोणताही प्रत्यक्ष संबंध नव्हता, तरी किष्किंधेचे वीर श्रीरामांसाठी मोठ्या उत्साहाने लढले. त्यांचा सत्कार झाल्यावर श्रीराम, लक्ष्मण, सीता, महाराज सुग्रीव, हनुमान आणि महाराज विभीषण पुष्पक विमानातून अयोध्येकडे निघाले.
कित्येक मासांनी श्रीराम आणि सीता एकत्र आले होते. दोघांच्या मनात अत्यंत आनंद होता. विमानातून प्रवास करताना श्रीराम सीतेला दक्षिण भारतातील विविध स्थळांची महती सांगत होते. त्यांना आकाशातून किष्किंधा सुद्धा दिसली. विमान काही क्षण भरद्वाज ऋषींच्या आश्रमाजवळ थांबवण्याची व हनुमानाला अयोध्येत जाऊन निषादराज आणि भरताला त्यांच्या आगमनाची वार्ता कळवण्याची श्रीरामांनी सूचना दिली. त्यानुसार भरद्वाजांच्या आश्रमाजवळ विमान थांबले व सर्वांनी महर्षी भरद्वाजांचे दर्शन घेतले. तेथे श्रीराम, लक्ष्मण आणि महर्षी भरद्वाजांमध्ये बराच संवाद झाला. भरद्वाजांचे आशीर्वाद घेऊन ते अयोध्येला निघाले. 14 वर्षांनी अयोध्येचे दर्शन घडणार होते. आता लक्ष्मणाला संन्यस्त राहण्याची आवश्यकता नव्हती. ज्या कार्याकरता 14 वर्षांचा संन्यास पत्करून सिद्धी प्राप्त केली होती ते कार्य आता पूर्ण झाले होते. लक्ष्मण उर्मिलेच्या विचारांनी आणि स्वप्नांना आता आलिंगन देऊ लागला. 14 वर्षांनी त्याच्या मनात पुन्हा तारुण्य सुलभ भावना निर्माण होऊ लागल्या. लक्ष्मणाला उर्मिलेच्या त्यागाचीही पुरेपूर जाणीव होती. तिने एका शब्दानेही लक्ष्मणाला अयोध्येत थांबण्याचा आग्रह केला नव्हता. उर्मिलेने विवाह झाल्यावर अत्यंत विशाल मनाने 14 वर्षाच्या विरहाचा स्वीकार केला. त्या विरह पर्वाचा आज अंत होणार होता. लक्ष्मणाचे मन वेगाने अयोध्येकडे धावू लागले. अयोध्या अगदी काही मैल दूर होती. लक्ष्मण अयोध्येत पोहोचण्यापूर्वीच अयोध्येच्या जुन्या आठवणींमध्ये रमला होता. तो पुन्हा उर्मिलेच्या तारुण्यात हरवला होता.